आता आपण हे समजून घेऊया की लहान मुलांच्या हाडांमध्ये होणारे फ्रॅक्चर हे मोठ्या माणसांच्या हाडांमध्ये होणाऱ्या फ्रॅक्चरपेक्षा वेगळे कसे असतात. तर लहान मुलांचं हाड हे वेताच्या ओल्या काठीसारखं असतं, तर मोठ्या माणसाचं हाड हे वाळलेल्या काठीसारखं असतं. जर तुम्ही वेताची ओली काठी वाकवली तर ती बेंड होते, पण सुरुवातीला तुटत नाही. त्यानंतर त्याला अजून पुढं वाकवत गेलात तर एका साईडला तुटते, पण दुसऱ्या साईडला ती इंटॅक्ट असते. आणि त्यापुढेही अजून वाकवत गेलात तर ती कम्प्लिटली ब्रेक होते, म्हणजे त्याचे दोन तुकडे होतात. तसंच लहान मुलांमध्येही पहिल्यांदा हड्डी ब्रेक होते, त्यामुळे त्यांच्यामध्ये फ्रॅक्चर होताना सगळ्यात पहिल्यांदा टप्प्यामध्ये दिसतं ते प्लास्टिक डिफॉर्मेशन दिसतं. त्या पलीकडे जर हड्डी अजून बेंड झाली तर त्याच्यामध्ये कन्व्हर्जन होतं ते ग्रीन स्टिक डिफॉर्मेशन होतं. आणि चुकून समजा त्यापेक्षाही जास्त ब्रेक झाली, म्हणजेच ती बेंड झाली, तर कम्प्लीट फ्रॅक्चर होतो. आता लहान मुलांमध्ये दिसणारं ग्रीन स्टिक डिफॉर्मेशन किंवा प्लास्टिक डिफॉर्मेशन हे होण्यामागची दोन कारणं म्हणजे पहिलं म्हणजे त्याच्यावरती असणारा थिक पेरिओस्टियम लेअर, जो दोन्ही बाजूनी त्याला प्रोटेक्ट करत असतो, बट ज्यावेळी तो एक्सेसिव्ह बेंड होतो त्यावेळी एक साईडचा ब्रेक होतो, बट एक साईडचा इंटॅक्ट राहतो. आणि दुसरं म्हणजे बोनचं कॉम्पोजिशन ते जास्त वेटिश टाईपमध्ये असल्यासारखं असतं, ओलं असल्यासारखं असतं, त्यामुळं हे होतं. आता दुसरा होणारा फ्रॅक्चर म्हणजे जो मोठ्या माणसांमध्ये बिलकुलच दिसत नाही, तो म्हणजे injury near the epiphyseal growth plate किंवा ग्रोथ प्लेटला होणारी इंजुरी. ग्रोथ प्लेटला इंजुरी झाली तर नेमकं काय होईल? मोठ्या माणसांमध्ये तर ते नसतंच, त्यामुळे त्याचं कन्सिडरेशन करायची गरजच मोठ्या माणसांची ट्रीटमेंट करताना गरज पडत नाही. बट लहान मुलांमध्ये ह्या ग्रोथ प्लेटच्या जवळपास झालेली इंजुरी किंवा ह्या ग्रोथ प्लेटच्या जवळपास झालेले फ्रॅक्चर हे मोस्ट क्रुशियल फ्रॅक्चर असतात आणि हे डील खूप कीनली करावे लागतात. असं का? तर ग्रोथ प्लेट जवळ झालेले जे फ्रॅक्चर आहेत ते फ्रॅक्चर हील तर चांगल्या पद्धतीने होतात, पण त्यांच्याबरोबर तुम्ही कुठल्याही पद्धतीचं चुकीचं इम्प्लांट यूज केलं किंवा ते मॅनेज करताना काहीतरी चुकलं तर ग्रोथ प्लेट अरेस्ट होण्याची शक्यता असते. ग्रोथ प्लेट अरेस्ट झाली तर काय होईल? आपण हे समजून घेऊया की ही ग्रोथ प्लेट आहे, हा पेन म्हणजे एक ग्रोथ प्लेट आहे आणि इंजुरी होताना या साईडला त्याला ग्रोथ प्लेट अरेस्ट झाले म्हणजे काय झालंय तर ह्या फायसिसला एक बार तयार झालेला आहे. तर वाढ होताना ही सायमल्टेनियसली लिनियर व्हायला पाहिजे होती, ही न होता ह्या साईडची वाढ खुंटली आणि ह्या साईडची वाढ व्हायला लागलेली आहे. अशा पद्धतीनं बाळांमध्ये डिफॉर्मिटी क्रिएट होते. म्हणजे कुठली डिफॉर्मिटी तर जेनू क्युबायटस व्हारस आणि क्युबायटस व्हाल्गस. आज आपण ढोबळमानाने लहान मुलांच्या बोनची ॲनाटॉमी समजून घेतली. आता आपण येणाऱ्या पुढच्या सिरीजमध्ये हे समजून घेऊया की लहान मुलांमध्ये जे काही वेगवेगळ्या पद्धतीचे आजार असतात ते कशा पद्धतीचे असतात आणि त्यांना आपण कुठल्या पद्धतीने.